Bye bye.
चलो, हेच चल आपला बाबा पॅकअप झाला. चलो, उचला बाबा भाज्या बिस्तर, चला घरी. Tata, bye bye. पुढच्या वर्षी तो. आणि आम्ही फायनली घरी पोचलो आहेत.
गेलतो तसे आलो, एक पण पिशवी एक्स्ट्रा.
दोन पिशव्या टांगल्या आणि त्या कुठच्या आणल्या एक्स्ट्रा.
Bye bye. Bye bye.
मुगडा ले ले मुगडा.
अरे, कोंबडी को भेजा नहीं क्या? भेजा है, भेजा नहीं है, बिगर भेजे का?
पुप्पा.
काल मी माझे पैसे कपवलं, आज यांचे कपवलं.
तुम्ही 3 दिवसांनी एकदा पण तुझं पैसे नसेल खपलं, तुझं 50 रुपये नसतील खपलं 3 दिवस.
झालेले आहे. आणि आमच्या इथं टोपीवाले काका आता हे आलं ब्लॉग नाही केला हं? अजून अजून आज घरा इथं चला. Hello guys, good morning. तर आमची सकाळ झालेली आहे आणि आमच्या इथं आला टोपीवाले काका. त्यावेळेस आणलेला. आता फक्त दुपारचे 1 वाजलेले आहेत आणि देवदादा आणलेला डोसा खाते आणि माझी सकाळ झालेली आहे. नाही, आम्ही सकाळीच उठलो, पण 11:45ला उठलो, 12च्या आधी उठलो. आमची परी चालली. परी, तू चाललीच चाललीस तू. बाय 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 कर दोन बाय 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 बाय. बोलू तू तू ती तो तू ती चाल तिकडे. असा असा ए ए दुशू ए दुशू. Bye bye. आमच्या मशीनचा आवाज आणि आप्पा चालून छोराला वाटत दिला. पडीने मारली उडी, दातू कसे ग. खुशबू कसली आली शेंडी. आणि आमचा आहे ना मगाशी जेवण झाला आणि पोर पण नाटकं जाते. हिला मी फालुदा दिला एक, मी नंतर खाईन. काल मला जिन्नाचा ताई आणलेला आणि एक चॉकलेट पण खाते. आकांक्षा धावे आणलेलं.
आणि सोनाला खाला. काल जिज्ञासा ताई आलत्या, पण त्या लगेच गेल्या, त्यांना काय दाखवायला भेटल्या नाही. तर बघते तर मी खाईन नंतर फालुदा. मी पण घेतलाय फालुदा. दे दे. काय एक कसं आहे?
असंच पाहिजे.
हा, दुकान उघडल्या भेटेल. चल, मी खाते फालुदा. फालुदा दे दे, फालुदा नको त्याला. Hello guys, good evening. तर आमची इव्हिनिंग झाली, झोपूनशी उठलो. आज काही नव्हता तर.
जोरात बोल, जरा जोरात बोल.
तू बोललीस ना पण चला. आणि इकडे आहे ना माझी तयारी झाली, तोपर्यंत पिल्लो चिल्लो सगळ्यांची पण तयारी झाली. आणि देवदास इकडं इसका अभी तक कपड़ा नहीं है, इसका अवतार देखो. इकडून आली आला पिल्लो. काय शिनी. आणि आमची माऊ इथे ये. माऊ ग या, बरोबर बरोबर. शिनी हिने गॉगल, हिने अशी बरोबर ही गॉगल लावून आली. काय भांडणं झाली तुमची, समजत नाही.
मला पाहिजे 500 रुपये. 500 रुपये साठी भांडणं करतो.
मनावर नाही भेटलं. चल. आणि माझी तयारी तर मगाशीच झालती, पण आता हे आलं ब्लॉग नाही केला हो, अजून अजून आज घरा येतं. चला ए. पप्पा.
पुप्पा.
काल मी माझे पैसे कपवलं, आज यांचे कपवले.
तुम्ही 3 दिवसांनी एकदा पण तुझं पैसे नसेल कपलं, तुझं 50 रुपये नसेल कपलं 3 दिवसांनी.
कपलं येड्याव, काल 500 कपलं. काल काल पप्पा दे, काल काल पप्पा दिलेलं 500 कपलं.
पुपा.
दादा चल फिरायला जायचंय. पहिले जाऊ. आणि इकडे आहे ना मी जेवायला बसलो आणि यांची जेवण आहे पण. आणि आता आहे ना आम्ही चाललो मार्केटमध्ये, दिदीचा हात पुरं. आणि आता चाललो आम्ही, तर चलो मोठी दिदीचा. आणि
काय पाहिजे?
सांगतो त्याला.
हा बार बघलेस काय? काय रे?
ठीक आहे, घेईन बाबा.
बदला.
आता आपण ते साईडला जाऊ, मग तिकडून काहीतरी बघू. चला साईडला.
चल.
आणि पिल्लोला आम्ही बदक, कोंबडी आणि काय घेऊन गेली, ससा घेऊन गेली कलिंगड पाहिजे आवरीला.
मुगडा लेले मुगडा.
अरे कोंबडी को भेजा नहीं क्या? हाँ? भेजा है? भेजा नहीं है, बिगर भेजेगा.
तिकडे केला बघायला येली. दाखवा दाखवा दोघ जण दाखवा, असं दाखवा दोघ जण.
हिने का बोंबलायला लागली?
कलिंगड पाहिजे तुला?
ए दोघ जण कोंबड्या टेडी दाखवा असं. हा मस्त, छान छान.
अरे सुट्ट देतं का नाही?
आम्ही तिकडून आलो आणि इथं ब्लॅक कलरची पर्स घेतलेले आहे.
नाही याच्यामध्ये भैया, याच्यामध्ये दाखव.
काय आला?
दीदी बोलली आता बोलते पैसे येतील ना, बोलते पर्स नको यायला बोलते.
भैया आहे ना, आता घरा गेलतो सगळं सामान ठेवायला आणि रिटर्न ठेवला आणि चाललो आता. आणि आता आम्ही आलो घरी फायनली पालखीतून फिरून. चलो.
तिथून बघत आले तिकडे वागू वागू बघतोय.
यांचं काय चाललंय? ज्यूस पितात ते. आणि पिल्लो कसं लागतंय?
बरं आहे, थोडा हार्ड आहे पण बरं आहे. कसलं हसतोय मी.
दात दिसत नाही त्याच्यात.
ना बरं खा. आता परत
ना बापासला भरवाला बाबा.
नुकूत मना चिवडा भरवीत होती.
ना तिचं असं आहे ना का सगळ्यांना भरवते ती, काही पण असलो ना, काही भाकरी सुद्धा असली ना तरी भरवल ती.
चांगला बोलतो. आपण आता चिकन घेतला ना, राईस मध्ये.
आणि आम्ही आहे ना पायपुशे पण घेऊन आलो मग अशीच.
आणि चिकन येत ना रातचे असे लावलेलं चमकतं.
आणि बाबा माऊ घाल कॅप घाल.
हा देते ते.
मस्त मस्त. ए पिल्लू घाल.
ए सगळ्यांच्या टोप्या बघा.
मला कसं होईल
50-50.
माझी मला नाही आवडत टोप्या टोपवाल्या. मला तसंच आवडत
दीदीचे देतात आम्ही दोन.
ती घातली ना भाऊ टोपवाली, वेगळाच मला हे होता.
या बाई, ही माना घेतलेली.
राहू दे रेड.
सवय झाली ना कौशी घालायची टोप्या येत तसं.
नको ब्लॅक मस्त वाटत. तुला पाहिजे?
मला कशी होईल ती?
हो, ही देऊ ना रुपया.
ए पिल्लू घाल.
एकदा तो बोललाय ना, काय करायचं ती काय लावणार आहे ती टोप्या?
काय
करशील का?
ए चल माऊ खडा.
काय काय
चला.
बाय बाय कर, बाय बाय.
चलो, हे चल आपला बाबा पॅकअप झाला. चलो उचला बाबा भाज्या बिस्तर. चला घरी, टाटा बाय बाय. पुढच्या वर्षी तो हा येतो येतो तुमच्या पास. चला आप्पा, निघतो आम्ही. गाडी तिकडे मैदानावर लावले. हे पिलो, टाटा बाय बाय कर. विजा संपला आमचा.
Bye bye. Bye bye. हे कुठे कुठे? चला.
एक काम करा.
चल बाय बाय गाईज, भेटू आपण आता डायरेक्ट 24 तारखेला.
साखरपुड्याला डायरेक्ट.
हो.
हा बघ मग एक दिवस अगोदरच.
येईल. हा चल चलो.
काय?
काय नाही.
साखरपुड्याला.
आणि आम्ही फायनली घरी पोचलो आहेत.
गेलतो तसे आलो, एक पण पिशवी एक्स्ट्रा ना.
दोन पिशव्या टांगल्या आणि त्या कुठच्या आणल्या एक्स्ट्रा. फायनली घर पे पोच गए भाई. पांगुल बिंगुल गाड्या घरी आल्या.
मारे ना, वजन वाढलं आता.
पांगुल गाडी घरी आली.
तर आजचा व्लॉग मी इथं सेंड करते. तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Tata, bye bye, good night.